वर्षाच्या समारोपाला आज वंदे भारत ट्रेन सुरू झाली. पंतप्रधानांना धन्यवाद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे मत व्यक्त केलं. वर्षाच्या समारोपाला आज वंदे भारत ट्रेन ही सुरू झाली आहे. यासाठी पंतप्रधानांना धन्यवाद देतो आणि रेल्वे मंत्र्यांचे सुद्धा अभिनंदन करतो, असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले आहेत. महाराष्ट्राच्या नागरिकांना या ट्रेनचा नक्कीच फायदा होतोय. जगभरात भारताला उंचीवर नेण्याचं काम मोदींनी केलं आहे. महाराष्ट्राला वंदे भारतच्या माध्यमातून फार मोठी सुविधा उपलब्ध करून दिल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते मुंबईमध्ये बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
सहावी आणि मुंबईला पाचवी वंदे भारत मिळते, काय सांगाल की किती आनंदाची गोष्ट आहे?
खरं म्हणजे वर्षाच्या समारोपाला देखील आज जालना मुंबई वंदे भारत ट्रेन सुरू झाली. यासाठी मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो की यापूर्वी देखील शिर्डी, सोलापूर, गोवा अशा प्रकारच्या 6 ते 7 वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या आणि या महाराष्ट्रातल्या नागरिकांना खूप त्याचा मोठा फायदा होतोय. आज जालना मुंबई, जालना देखील एक मोठं शहर आहे, उद्योगनगरी आहे, त्यामध्ये मोठे स्टील रोलिंग प्लांट आहेत. व्यापाराच्या दृष्टीने जालना हे मध्यवर्ती शहर आहे आणि मध्यवर्ती शहर जालना आणि मुंबई या वंदे भारत ट्रेनमुळे अगदी जवळ येणार आहे. आणि म्हणून मी मनापासून महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांचं आणि आदरणीय रेल्वे मंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज अयोध्यातली देखील ट्रेन सुरू झाली, अमृत भारत अयोध्याची ट्रेन पण सुरू झाली आज मोदी साहेबांच्या शुभ हस्ते. त्यामुळे देशभरामध्ये आज वंदे भारत आजपर्यंत अनेक ट्रेन सुरू झाल्या. या सुपरफास्ट आहेत, एअर कंडिशन आहेत, आरामदायी आहेत आणि म्हणून गेल्या 9 वर्षामध्ये मोदी साहेबांनी अनेक विकासाचे प्रकल्प आणि आपल्या भारत देशाला जगभरामध्ये एका मोठ्या उंचीवर नेण्याचं काम केलं आहे. आपल्या अर्थव्यवस्थेला मजबूती देण्याचं काम केलेलं आहे. आपला देश महासत्तेकडे वाटचाल करतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि म्हणून मोदीजींच्यामुळे आज ही वंदे भारत सुरू झालेली आहे. मी सर्व प्रवाशांचं मनापासून स्वागत करतो, प्रवाशांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे ही एक महाराष्ट्राला वंदे भारतच्या माध्यमातून फार मोठी एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
साहेब, अयोध्येच्या.